गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जी न्यू अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे, महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये असणाऱ्या पदांची एकूण मंजूर आणि रिक्त पदांची संख्या, म्हणजे किती जागा प्रत्येक महानगरपालिकेमध्ये येणार आहेत. नवीन जाहिरात जी मुख्यमंत्र्यांनी दीडशे दिवसाचा प्रोग्राम दिलेला आहे त्यामध्ये सेवा आकृतीबंध काही महानगरपालिका तयार झालेले, सेवा प्रवेश नियम तयार झालेले आहेत. लवकरच येणार या महिन्यामध्ये या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत अभ्यास करायचा आहे आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळवण्याकरिता अकॅडमीमध्ये ऑफर आहे. कल्याण डोंबिवली मनपा असेल किंवा मीरा भाईंदर मनपा आहे, या सर्व बॅचेस आहेत. एएनएम जीएनएम असेल, एमपीडब्ल्यू औषध निर्माता अधिकारी, लिपिक टंकलेखक, प्रयोगशाळा सहाय्यक, या सर्व ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या पदाकरिता तांत्रिक विषयासहित सात जुलैपासून बेसिकपासून क्लासेस सुरू झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपल्याकडून करून घेतला जाणार आहे. तर याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. आपण व्हिडिओ आवडला असेल आपल्याला तर नक्की लाईक पण करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता पुढचे अपडेट आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रामधील नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेचे नाव दिलेले मंजूर पदे, भरलेली आणि रिक्त पदे आणि पदभरतीसाठी मागणी केलेल्या पदांची संख्या सर्वात महत्वाचं आहे. जे विद्यार्थी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहतील त्यांना या कळणार आहे की आपापल्या महानगरपालिका म्हणजे सर्वांनाच कुठे पण फॉर्म भरता येतो, परंतु आपली जवळची महानगरपालिका कोणती आहे आणि त्या महानगरपालिकेतील एकूण पदांची संख्या किती आहे, मागणी केलेल्या म्हणजे जाहिरातीमध्ये किती येणार आहेत. तर पहिली बघणार आहोत आपण वसई विरार महा शहर महानगरपालिका अकराशे बावीस पदाकरिता जाहिरात येणार आहे. किती? एक हजार एकशे दोन. त्यानंतर भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका दोनशे सत्तावन्न आहेत, कमी आहेत जागा. त्यानंतर नाशिक महानगरपालिकेमध्ये सात सहाशे एकाहत्तर पदांची मागणी केलेली आहे, म्हणजे एकूण तुम्हाला सांगतोय सात हजार सातशे सतरा पदे मंजूर झालेली आहेत, चार हजार पाचशे सतरा पदे भरलेली आहेत, तीन हजार दोनशे पदे रिक्त आहेत आणि त्या महानगरपालिकेमार्फत मागणी केलेली सहाशे एकाहत्तर पदांची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर धुळे महानगरपालिका असेल, यामध्ये एकशे सव्वीस कमी जागा आहेत, परंतु आहे जाहिरात येणार आहे धुळे महानगरपालिकेची पण. त्यानंतर जळगाव शहर महानगरपालिका चारशे पन्नास पदाकरिता जाहिरात असणार आहे. त्यानंतर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका पाचशे शहाऐंशी पदाकरिता याचे एक एक हजार त्र्याण्णव पदे भर मंजूर आहेत, पाचशे सात भरलेली आहेत आणि पाचशे शहाऐंशी रिक्त आहेत. जेवढी रिक्त आहेत तेवढ्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर लातूर शहर महानगरपालिका दोन हजार एकशे चौऱ्याण्णव मंजूर पदे, एक हजार शहाण्णव भरलेली आहेत, एक हजार अठ्ठ्याण्णव रिक्त आहेत आणि तीनशे सोळा पदांची लातूर महानगरपालिकेची जाहिरात येणार. त्यानंतर आहे मीरा भाईंदर, याची याच महिन्यामध्ये येणार आहे, तुम्हाला सांगितलेली अगोदर अपडेट. मीरा भाईंदर महानगरपालिका अं, त्याची तीनशे सोळा. त्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्रामधील सर्वात मोठी महानगरपालिका बृहन्मुंबई एकोणतीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस किती पदे आहेत मंजूर, त्यापैकी भरलेली अठरा हजार सातशे छप्पन, रिक्त पदे दहा हजार आठशे ब्याण्णव आणि एकूण जागा निघणार आहेत आठ हजार चारशे नव्वद. मेगा भरती असणार आहे बृहन्मुंबई महानगरपालिका. त्यानंतर पुणे मनपामध्ये बघा अकरा हजार चारशे एक्क्याऐंशी एक्केचाळीस पदे मंजूर आहेत, पाच हजार सातशे नव्याण्णव भरलेली आणि पाच हजार चार सहाशे बेचाळीस रिक्त असूनही तीनशे वीस पदाची फक्त जाहिरात येणार आहे. किती? तीनशे वीस. जे असेल ते ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देतोय, उगाच आकडा फुगून सांगितला जाणार नाही, ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे. पनवेल महानगरपालिका चारशे बारा पदाकरिता असणार आहे. नागपूर महानगरपालिकेची आठशे त्रेपन्न पदाची जाहिरात आकृतीबंध तयार आहे. नांदेड वाघाळा महानगरपालिका दोनशे पदाकरिता जाहिरात असणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. आता बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सध्या नवी मुंबई महानगरपालिका आलेली आहे ना जाहिरात, परीक्षा आहे, त्याचे पण किती नऊशे अठ्ठ्याऐंशी पदे शासनाने भरायला सांगितले होते, किती पदाची आलेली आहे? नऊशे अठ्ठ्याऐंशी पैकी सहाशे अडुसष्ट पदे जाहिरात आली. त्याची आता टीसीएस कंपनी मार्फत सोळा तारखेपासून परीक्षा आहे, याचा पण नंबर आहे, म्हणजे काही खोटी माहिती नाहीये. ठाणे महानगरपालिकेची सतराशे अडतीस पदाची जाहिरात असणार आहे. त्यानंतर कल्याण डोंबिवली किती आहे? एक हजार अठ्ठेचाळीस पदाची होती, परंतु किती पदे भरली भरली आहे? चारशे नव्वद. म्हणजे आपण जे सांगतोय त्यापैकी जरी निम्मी पदं आली प्रत्येक महानगरपालिकेमध्ये तरी आपल्याकरिता चांगली आनंदाची बातमी असणार आहे. त्यानंतर संभाजीनगर महानगरपालिका एकशे तेवीस कमी आहेत जागा. उल्हासनगर महानगरपालिका एकशे छप्पन, इचलकरंजी कोल्हापूरमधील इचलकरंजी महानगरपालिका सहाशे बेचाळीस आहे, साडेसहाशे पैकी चारशे पदाची तरी येऊ शकतं. त्यानंतर अमरावती विदर्भातील मुलांकरिता आनंदाची बातमी, अमरावती महानगरपालिकेमध्ये पण चारशे पंच्याऐंशी पदाची जाहिरात आहे. अकोला मनपा विदर्भ आहे दोनशे एकोणपन्नास, अहिल्यानगर एकशे चौऱ्याऐंशी, चंद्रपूर एकशे बारा, कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये एकशे ब्याऐंशी पदे भरली जाणार आहेत. त्या त्या महानगरपालिकेच्या जवळपास असणाऱ्या जिल्ह्यामधील मुलांनी, मुलं मुली सर्वांनी लक्ष द्यायचं आहे, अभ्यास करा, अभ्यासाला लागायचं आहे. मालेगाव महानगरपालिका नाशिक जिल्हा सहाशे चौदा जागा आहे. त्यानंतर परभणी मराठवाडा अठ्ठावन्न पदे आहेत, सर्वात कमी जागा परभणी मनपामध्ये आहेत, भरली जाणार. त्यानंतर सर्वात जास्त पदे एकूण अकरा पिंपरी चिंचवड महानगरपालिका सर्वात श्रीमंत अकरा हजार पाचशे तेरा, भरलेली किती आहे सात हजार नव्वद, रिक्त किती आहे चार हजार चारशे तेवीस आणि जाहिरात किती येणार आहे पंधराशे अठ्याहत्तर पदे. बघा पंधराशे पैकी हजार जरी पदाची जाहिरात आली तरी डोक्यावरून पाणी, म्हणजे आपल्या सर्व ग्रुप सी आणि ग्रुप डी चीच असणार आहे, यामध्ये क्लास वन क्लास टू चे नाहीये. त्यानंतर सोलापूर महानगरपालिकेची जाहिरात आहे चार हजार चारशे सहाशे बारा मंजूर आहेत, तीन हजार चारशे भरली आणि अकराशे बहात्तर पदे रिक्त आहेत. अकराशे बहात्तर पैकी त्यांनी खूपच कट मारलेले आहे, या ठिकाणी तीनशे चाळीस पदे फक्त भरली जाणार आहे. एकूण भरले महानगरपालिकेमध्ये असलेली पदे एक लाख वीस हजार पाचशे छप्पन, सध्या कार्यरत असलेली सहासष्ट हजार चारशे शहाण्णव, रिक्त असलेली पदे अठ्ठेचाळीस हजार सहाशे ऐंशी आणि भरायची पदे मंजूर झालेली पदे बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी. बघून घ्या एक वेळेस, तुम्हाला ऑथेंटिक इन्फॉर्मेशन कोणाला स्क्रीनशॉट काढायचा असेल तर काढू शकता. हे सगळं आपल्याकडे आलेला सोर्स आहे, त्यानुसार तुम्हाला ही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. तुम्ही जेणेकरून तयारीला लागायचं आहे, कारण की येणाऱ्या काही दिवसामध्ये पंधरा ते वीस दिवस साधारणतः या महिन्याच्या शेवटी शेवटी चार ते पाच महानगरपालिकेच्या जाहिराती येणार आहेत. नगर परिषदेची दोन ते तीन दिवसामध्ये पंधरा जुलै पर्यंत. तर याकरिता आपल्याला सांगितल्याप्रमाणे महानगरपालिकेमध्ये स्वच्छता निरीक्षक आहे, एएनएम जीएनएम असणार आहे, एमपीडब्ल्यू खास करून एस आयच्या आहेत. त्याकरिता तांत्रिक विषयासहित बॅचेस आपल्या अकॅडमीमध्ये सात जुलै दोन हजार पंचवीस पासून स्टार्ट होत आहेत, झालेले आहेत. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याकडे ऑफर आहे, अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे तांत्रिक विषयासहित. म्हणजे याच्यामध्ये टेक्निकल, नॉन टेक्निकल विषय असणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहेत. आपल्या वेळेनुसार आपण लाईव्ह बघू शकता किंवा रेकॉर्डिंग कितीही वेळा बघू शकता, व्हिडिओ डाउनलोड करू शकता. ओके, आणि या नोट्स आहेत एएनएम, जीएनएम, एमपीडब्ल्यू च्या सात हजार एमसीक्यू आहेत, अगदी कमी शुल्क आहे. तर पॅटर्ननुसार आहे, टीसीएस पॅटर्न, आयबीपीएस पॅटर्ननुसार. ओके, तर यामध्ये टॉपिक वाईज काढलेले आहेत. काय तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल किंवा नोट्स परचेस करायचे असतील प्रिंटेड, तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे. घरपोच तुम्हाला दिले जाणार आहे किंवा तुम्हाला बॅच संदर्भात डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. आणि जॉ क्लास पण रेग्युलर आणि बेसिक पासून घेतले जाणार आहेत आणि सिलेबस पण कंप्लीट करून दिला जाणार आहे. ओके, आपल्याला हा व्हिडिओ जे अपडेट दिलेली आहे, न्यू अपडेट तुमच्याकरिता आवडले असेल नक्की लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्र मित्र मैत्रिणीपर्यंत शेअर करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचणार आहे किंवा तुम्हाला नोटिफिकेशन जे अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत येणार आहे. ओके, ऑल the best सर्वांना आणि thank you.